Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
नमस्कार, मी अभिनेत्री संस्कृती बालगुडे. लाडकी बहीण आणि मातांच्या सन्मान सोहळ्यानिमित्त तमाम माता भगिनींच्या मनोरंजनासाठी आपले लाडके आमदार श्री जयकुमार गोरे आयोजित सांस्कृतिक महोत्सवात आम्ही येतोय तुम्हा सगळ्यांना भेटायला, सोबत धमाल गाणी, डान्स आणि कॉमेडी घेऊन. Presented by Anaspure Event and Media. चला तर मग नक्की भेटूयात 29 तारखेला 12 वाजता म्हसवड, जिल्हा साताराच्या इथे. Thank you.
आमदार जयकुमार गोरे यांच्या प्रेरणेतून लाडकी बहिणी व माता यांचा 29 रोजी म्हसवड इथं भव्य सन्मान सोहळा. राज्य सरकारच्या वतीनं विविध योजनांच्या माध्यमातून महिलांना आर्थिक सक्षम बनवण्यासाठी लाडकी बहीण, लाडकी माता आदी योजना यशस्वीपणे राबवण्यात येत आहेत. राज्य सरकारचे हे अभिनव उपक्रम मतदारसंघात मोठ्या प्रमाणात यशस्वी होत असल्यानं मानखटावचे आमदार जयकुमार गोरेंच्या संकल्पनेतून 29 सप्टेंबर रोजी लाडकी बहीण व माताचा सन्मान सोहळा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं म्हसवड इथं हास्य जत्रा व सुप्रसिद्ध नृत्यांगना संस्कृती बालगुडे यांच्या नृत्यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमात मानखटाव तालुक्यातील महिलांचा सन्मान सोहळा होणार आहे. म्हसवड इथं आमदार जयकुमार गोरे यांच्या प्रेरणेतून 29 सप्टेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता माता भगिनी भव्य सन्मान सोहळा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्यासाठी वॉटरप्रूफ भव्य सभामंडपाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. म्हसवड तिथं खडकी रस्त्यावर भव्य शामियाना उभारण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाच्या तयारीमध्ये कोणत्या प्रकारची कमतरता राहू नये व महिलांना हा कार्यक्रम व्यवस्थित पाहता यावा यासाठी 15,000 खुर्च्यांची बैठक व्यवस्था करण्यात आली असून महिलांनी यावेळी साडी व सौभाग्य दान वाटप करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी नीटनेटकं नियोजन करण्यात आलं असून या कार्यक्रमासाठी बहुसंख्य महिला भगिनींनी उपस्थित राहावे असे आवाहन आमदार जयकुमार गोरे, भाजप कार्यकर्ते, मित्रमंडळ आदींच्या वतीनं करण्यात आलंय. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.